हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली. Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गौरी गणपती विशेष काही फराळी पदार्थ आपण पाहणार आहोत. त्यातला पहिला फराळी पदार्थ हा रवा बेसन लाडू आहे. करायला अगदी सोपे आहे, खायला खुसखुशीत आणि चविष्ट आहे, खूप करायला सोपे आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया. इथे एक कढईमध्ये अर्धा कप किंवा अर्धी वाटी मी इथे तूप घेतलेलं आहे. तूप छान मेल्ट झाल्यानंतर 1 कप बेसन मी इथे घेतलेलं आहे. बेसन हे गाळून छान घ्यायचं आहे, गाळून वगैरे घ्यायचं आहे. त्यामध्ये कचरा वगैरे असेल तर ते निघून जाते किंवा गुठळ्या वगैरे असल्या तर निघून जातात. मंद आचेवर खरपूस आपलं बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना अगदी थोडा वेळ लागतो, पण बेसन छान भाजल्यामुळे लाडू अगदी चविष्ट होतात. त्यामुळे इथे एक काळजी घ्यायची आहे. बेसन मंद आचेवर खरपूस असं आणि तुपाचा घरभर वास येतो अशा पद्धतीने आपल्याला हे बेसन भाजायचं आहे. मंद आचेवर मी हे बेसन भाजून घेत आहे. छान सुरुवातीला मी तूप टाकलं आहे, त्यानंतर थोडं थोडं तूप यामध्ये ॲड करायचं आहे. संपूर्ण अर्धी वाटी मी इथे तूप वापरलं आहे. कमी तुपात हे लाडू छान होतात. बघा, या पद्धतीने मी थोडं थोडं तूप टाकून घेत आहे आणि छान आपलं बेसन भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हे बेसन 10 मिनटं खरपूस भाजून घ्यायचं आहे. 10 मिनटं भाजल्यानंतर आपण यामध्ये छान रवा पण ॲड करणार आहोत, कारण की इथे आपण रवा बेसन लाडूची रेसिपी पाहत आहोत. 10 मिनटं मंद आचेवर मी छान याला खरपूस भाजून घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीने रंग थोडा चेंज झालेला आहे आणि बेसन छान भाजले गेलेलं आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी बेसन घेतलं आहे, तर अर्धी वाटी आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने आपलं हे बेसन भाजलेलं आहे. खरपूस असं छान सुगंध येईपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेलं आहे. मंद आचेवर आपल्याला हे बेसन छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बेसनाचा रंग पण छान बदललेला आहे. त्यानंतर अर्धा वाटी इथे रवा टाकलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आहे आणि हा पण 10 मिनटं भाजून घ्यायचा आहे. म्हणजे एकूण आपल्याला 20 मिनटं इथे हे दोन्ही जिन्नस भाजून घ्यायचे आहे. रव्याला आपण 10 मिनटं आणि याला पण 10 मिनटं, म्हणजे एकूण मला 20 मिनटं इथे 20 ते 25 मिनटं आपल्याला हे भाजण्यासाठी लागतात आणि छान मंद आचेवर आपल्याला हे प्रोसिजर करायचे आहे. कुठेच हे बेसन करपता कामा नये आणि खरपूस असं भाजल्यामुळे लाडूला छान टेस्ट येते, त्यामुळे इथे काळजी घ्यायची आहे. त्यानंतर 5 मिनिटे भाजून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या पॉटमध्ये वेलची आणि साखर, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ते छान ग्राइंड करून त्याची पावडर करून घ्यायची आहे. इथे मी बेसन आणि रवा छान भाजून घेत आहे, मंद आचेवर हे भाजून घेत आहे आणि थोडं थोडं तूप मी इथे ॲड करत आहे. यामुळे काय होतं, छान तूप मिक्स होतं आणि रवा आणि बेसन छान भाजले जाते. त्यामुळे मी तिथे थोडं थोडं तूप इथे ॲड करत आहे आणि छान भाजून घेत आहे दोन्ही जिन्नस. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे ग्राइंड केलेली साखर टाकलेली आहे. त्यामध्येच मी वेलची टाकून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर अर्धा किंवा पाव चमच इथे तुम्ही वेलची पावडर वापरू शकता. साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित मिश्रणामध्ये. त्यानंतर 1 मिनटं, एखादा मिनटं, 1 ते 2 मिनटं इथं परतून घ्यायचं आहे आणि सतत परतत राहायचं आहे, कारण की साखर इथे करपू शकते आणि थोडीशी लालसर होऊ शकते. इथे एक काळजी घ्यायची आहे की भाजताना सतत ढवळत राहायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि 5 मिनटं किंवा 10 मिनटं हे मिश्रण थोडं थंड होईपर्यंत आपल्याला इथे झाकण ठेवून द्यायचं आहे. मिश्रण छान थंड झालेलं आहे बघा या पद्धतीने. याचे आता लाडू वळता येणार नाही, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, छोटं मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे. त्यामध्ये हे पल्स मोडमध्ये ऑफ ऑन करून हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने याचं टेक्स्चर तयार होतं छान. या पद्धतीने आपण जर मिक्सरमध्ये हे वाटून घेतलं तर याचे लाडू छान वळता येते. त्यामुळे इथे हे प्रोसिजर करून घ्यायचे आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने हे लाडू वळले जातात. हे लाडू एकदा नक्की ट्राय करा. हे लाडू करायला अगदी सोपे आहे आणि जर झटपट आपल्याला करायचे असेल तर या पद्धतीने पाक न करता आपण हे बिना पाकातले रवा बेसन लाडू तयार करू शकतो. अगदी झटपट हे होतात. 2 बॅचेसमध्ये मी हे छान वाटून घेतलं आहे. बघू शकता याचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही. हे वाटताना आपलं मिश्रण हलकं गरम असते, त्यामुळे हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं हलकं गरम हे आपलं मिश्रण असणारच आहे, त्यामुळे काय करायचं, हाताला चटका बसणार नाही इथपर्यंत हे थंड होऊ द्यायचं आहे आणि थोडंसं पोर्शनमध्ये आपल्याला ते सारण घ्यायचं आहे आणि या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहे. अगदी गोल गरगरीत आणि चकाकी छान याला चकाकी येते. अशा पद्धतीने जर आपण फिरवलं तर अगदी झटपट आपले रवा बेसन लाडू तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. अशाच पद्धतीने मी छान लाडू वळून घेत आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हा पदार्थ या गौरी गणपतीला एकदा नक्की ट्राय करा. या पद्धतीने मी संपूर्ण लाडू वळून घेत आहे आणि तुम्ही इथे बदाम पिस्ताचे काप देखील मधोमध असं ठेवून द्यायचं आहे आणि छान असे अशा पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.